हाय, हॅलो, नमस्कार आणि आई राजा उदो उदो. मी उर्मिला, तुमचं माझ्या लाँग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज ठरवलं होतं तुळजापूरला जायचं, तुळजाभवानी दर्शनाला. म्हणून बहिणीची साडी न विचारता लिहून तयार झाले आणि गाडीला नवऱ्याने किक मारली आणि निघालो. निघालो म्हणताच पोहोचणार नाही, कारण गावापासून तुळजापूरचा रस्ता दुरुस्ती चालू आहे. त्यामुळं रस्ता हा रस्ता न राहता पायवाट झालेली आहे. तर चला.
बस आधी बस बा.
खड्डे खुड्डे जनावर यांना बाजू देत आम्ही पोहोचलो तुळजापूर नगरीत. आधी गाडी पार्क करून घेतली आणि निघालो पायी पायी. तसं तर आमच्या अहोंना बिना गाडीचं चालणं अवघड वाटतं, पण गाडी काही जाऊ शकत नव्हती खाली तर त्यामुळं इथेच गाडी लावली. तर असो, चला पाहूया आमच्यासोबत तुम्ही सुद्धा दर्शन घ्यायचं आहे बरं का.
आणि ही मी आणि माझी ही छोटीशी फॅमिली. आणि हे मंदिर आहे डुल्या मारुतीचं. तर चला पाहूया.
बस आणि बस बा.
आणि फायनली आम्ही महाद्वारापाशी आलो होतो आणि इवांशला खाली उतरून चालायची लहर झाली, तर खाली उतरला पण काही चालला नाही. शेवटी त्याच्या बाबांनीच त्याला उचलून घेतलं.
आणि महाद्वारापासूनच दर्शन घ्यायचं ठरलं होतं, कारण आमचा युवा काही गर्दी थांबत नाही आणि मंदिरात खूप गर्दी असेल, त्या अंदाजाने आम्ही बाहेरूनच दर्शन घ्यायचं ठरवलं होतं. इवांश गर्दीमध्ये कधीही रडतोच, त्याला वाटतं आईबाबा कुठेतरी ऐकून येतील मला. असो, पण देव हा कुठेही पावतो, जर मनात भाव असेल तर. तो घरातूनही पावतो आणि बाहेरूनही पावतो. त्याला मंदिरातच जायची गरज नाही. या हेतूने आम्ही बाहेरून मनोभावी दर्शन घेतले आणि बाहेर दर्शन घेतलं, फोटो वगैरे काढले आणि बाहेर निघालो. आणि या गोड जामणाचे सुद्धा फोटो काढले त्याच्या बाबासोबत. पण काहीही असो, देवाचं दर्शन घेतलं की मन प्रसन्न होतं आणि आमचं देखील मन प्रसन्न झालं. आम्ही आणि इथे काही थोड्या हिरव्या बांगड्या तुम्हाला दिसतील टिपक्या टिपक्याच्या. आणि तुळजापुरात आल्यास खूप मान असतो या बांगड्यांचा. आणि मी नवीन नवीन लग्न झाल्यास आमच्या नवरोबांनी 8 तासांनी ह्या बांगड्या भरायला लावल्या आणि घरी येताच ते आमच्या गावात चालत नाहीत म्हणून आमच्या बाय त्या बांगड्या काढायला लावल्या.
घरच्यांनी रागवून
असो, एक लग्नातील तुम्हाला छोटीशी आठवण सांगितली. आणि या बांगड्या बघून मला त्या क्षणाची खरंच खूप आठवण येते. नंतर आमच्या राजाला पेढा घेतला, जो की त्याने स्वतःने मागितला होता. मी पुढे पुढे चालत जात होते आणि हे मागे पेढ्यापाशी जाऊन उभारले. पेढा खाऊन घेतला आणि प्रसादासाठी आणि इवांशला खाण्यासाठी सुद्धा पेढा घेतला.
आणि चालत होतो तेवढ्यात एका दुकानात देवीची ही मोठी आणि सुंदर मूर्ती दिसली, जी की मला खरंच खूप आवडली. आणि नंतर दुकानाने ना छोट्या छोट्या आणि दुकानाने छोट्या छोट्या मुखवटे सुद्धा होते देवींचे, ते सुद्धा खरंच खूप छान छान होते. नंतर युवांशला थोडी खेळणी घ्यायची होती आणि युवांश त्या गोष्टीसाठी खूप हट्ट करत होता. आणि हे मंदिर गणपती बाप्पाचं होतं, पण या गणपती बाप्पाच्या मंदिराचं काय नाव आहे ते तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि एक गोष्ट अशी दिसली ज्यामुळे माझं बाळ खुळं झालं, ते होते खेळणे. कितीही खेळणे घेतली तर मुलांना हे कमीच वाटतात. त्याच्या बाबांनी महागच त्याला 2-3 खेळणे आणले होते, तरी युवांशला हे खेळणे पाहिजेच होते. आणि त्याला दुसरं तिसरं काही घ्यायचं नव्हतं, त्याला एक ट्रॅक्टर घ्यायचं होतं. तो ट्रॅक्टराजवळ जाऊन बसला आणि बाबा मला हेच घ्या याची फरमाईश केली. आणि आमच्या दिदूसाठी सुद्धा कंपास पेटी घेतली. आणि इथे ना छोटे छोटे नवरा नवरी देखील होते, जे की आपल्या लहानपणीची आठवण आहेत.
आणि माझ्या बाळाला हे देखील गाडी घ्यायची होती, पण त्या मावशीने काही जमवून दिलं नाही, त्यामुळं ते कॅन्सल केली आणि थोडेफार खेळणे घेऊन नंतर निघालो गाडीकडे. आणि हो, आमच्या नवरोबाला माझी खूप काळजी आहे बरं का, गर्दीत कुठेतरी हरवून जाईल म्हणून हात धरला होता. नंतर प्रसाद घेतला, चुरमुरे घेतले आणि ह्या कुंकवावर देखील देवीची प्रतिकृती साकारली गेली आहे असं वाटत होतं. नंतर गेलो युवांशला कपडे घ्यायला, जे की त्याच्या मावशीने त्याला पैसे दिले होते, पण त्यात काही आम्हाला कपडे आवडले नाहीत, त्यामुळं बाहेरच निघालो.
आणि त्या दुकानात
होता एक मोठा आरसा, ज्यामध्ये मी स्वतःलाच बघत होते आणि आमची आहो चल म्हणून ओरडत होते. असो, नंतर गेलो हॉटेलमध्ये आणि माझं बाळ हे असं काही वाट बघत होतं जेवणाची. आणि हो, आमचं बाळ ना त्याच्या बाबापेक्षा रुबाबदार आहे बरं का. त्याला कोणतीही गोष्ट पाहिजे असते ती परफेक्टच पाहिजे असते. नंतर मी यांना म्हणले पोज द्या, फोटो काढते, आणि मी त्यांचा असा व्हिडिओ बनवून घेतला आणि मला खूप कंटाळा आला होता. त्यानंतर त्यांचे फोटो काढले आणि दुसऱ्याचे फोटो काढल्यास मी थोडीच मागं राहते, मी सुद्धा स्वतःला सारखं निहाळतच असते. त्यानंतर जेवण झालं आणि आमच्या युवा स्प्राईट पित होता आणि असे काही नखरे करत होता. खूप नखरेला आहे हा मुलगा. नंतर जेवण वगैरे केलो आणि घरी आलो. घरी निवांत आराम केला, त्याचे काही क्लिप काढले नाहीत. रात्री दसऱ्यासाठी गाडी वगैरे धुली होती, त्याची पूजा केली आणि याच्यासाठी एवढंच होतं. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. आणि काही चुकलं असेल तर खरंच सॉरी, कारण माझा हा पहिलाच व्हिडिओ होता. Thank you for watching.